नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला तर आपण त्या ग्रुपचे ॲडमिन बनतो. परंतु मित्रांनो, आपल्या व्यतिरिक्त आपल्याला जर इतरांना देखील ग्रुपचं ॲडमिन बनवायचं असेल तर ते कसं बनवायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, आता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, मी येथे माझा एखादा ग्रुप सर्च करून येथे ओपन करत आहे. ग्रुप ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ग्रुपच्या प्रोफाईलमध्ये जायचं आहे. त्याकरिता मी येथे माझ्या ग्रुपच्या नावावर येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली यायचं आहे आणि तुम्हाला ज्या पण व्यक्तीला येथे ग्रुपचा ॲडमिन बनवायचा आहे त्याला त्याच्या नावावर तुम्हाला तुमचं बोट धरून दाबून धरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे ऑप्शन्स येथे पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला येथे तिसऱ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आहे make ग्रुप ॲडमिन यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तो व्यक्ती देखील येथे ग्रुपचा ॲडमिन होईल. हे पहा, येथे हा व्यक्ती येथे आता ग्रुपचा ॲडमिन झालेला आहे. तर मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्या व्यतिरिक्त इतर व्यक्तींना देखील ग्रुपचा ॲडमिन कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.